नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाज्यतेची कसोटी हा टॉपिक पाहणार आहोत आणि यापूर्वी आपण अंकगणित हे एक सिरीज चालू केलेली आहे, पण काही कारणास्तव ती सिरीजमध्ये बंद पडली होती. पण परत एकदा आपण ते सिरीजला कंटिन्यू करतोय आणि आजचा जो टॉपिक पाहणार आहोत आपण तो आहे विभाज्यतेची कसोटी. अतिशय सोपा टॉपिक आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचाही म्हणावं लागेल, कारण की जेव्हा केव्हा तुम्हाला काही नंबर्स दिलेले राहतात किंवा संख्या दिलेल्या राहतात तर त्यावेळेस तुम्हाला त्या संख्येला दिलेल्या संख्यांपैकी म्हणजे जे काही चार ऑप्शन दिलेले असेल यापैकी कुठल्याही संख्येने भाग जातो किंवा नाही जात हे ओळखायचे असते. अशा वेळेस तुम्हाला विभाज्यतेच्या कसोटीचा उपयोग होत असतो. तर हा टॉपिक आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर पाहूया दोनची कसोटी. आता यामध्ये पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येस दोनने निशेष भाग जातो. म्हणजेच काय, जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी तुम्हाला शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कुठलाही अंक आलेला असेल तर त्या संख्येस दोनने निशेष भाग जातो. आता येथे आपण दोन उदाहरणे घेतलेली आहेत, एक सातशे बारा आणि एक अठरा. जर इथे जर बघितलं तुम्ही तर अठराला दोनने निशेष भाग जातोच, कारण की अठराच्या एकक स्थानी काय आलेलं आहे आठ. ठीक आहे, म्हणून अठराला सुद्धा दोनने निशेष भाग जातो. आणि राहिली गोष्ट सातशे बाराची, तर सातशे बाराला सुद्धा दोनने निशेष भाग जातो, कारण की सातशे बाराच्या एकक स्थानी एकक स्थानी किती आलेले दोन, म्हणून या सातशे बाराला दोनने सुद्धा भाग जातो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला दोनची कसोटी वापरायची. सातशे बाराला जर तुम्ही दोनने जर भागलं, सॉरी सातशे बारा भागीला दोन, तर याचा bhagakar मिळतो तुम्हाला तीनशे छप्पन्न. आता याचप्रमाणे तीनची कसोटी पहा. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेस तीनने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आता तीनच्या कसोटीमध्ये थोडा फरक आहे. इथे काय सांगितलं, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेस, म्हणजे एखादी संख्या तुम्हाला दिलेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या संख्येमध्ये जेवढे काही अंक असतील त्या सर्व अंकांची तुम्हाला बेरीज करायची आणि बेरीज केल्यानंतर त्या बेरजेला जर तीनने निशेष भाग जात असेल तर ती जी दिलेली संख्या असेल त्या संख्येला तीनने सुद्धा निशेष भाग जातो. आता जसे इथे तुम्हाला एक्झाम्पल दिलेले पंधरा, तर पंधरा या संख्येला तीनने निशेष भाग जातो. तर पहा कसा जातो. इथे जर तुम्ही पंधरा घेतलेत तर पंधरामध्ये कुठले अंक आलेले आहेत, एक आलेला आहे, पाच आलेले आहे.
तर हे एकूण किती होतात? सहा होतात. जर त्या अंकांची तुम्ही बेरीज केली तर सहा होतात आणि सहाला तीनने निशेष भाग जातो. याचा अर्थ काय होतोय की तीनने पंधराला सुद्धा निशेष भाग जातो. आता हे तर झालं लहान एक्झाम्पल. आता याच्यापेक्षा जर मोठं एक्झाम्पल घेतलं आपण पाच हजार एकशे बहात्तर, तर यामध्ये किती अंक आलेले आहेत? चार अंक, आणि त्यांची बेरीज बघा, पाच अधिक एक अधिक सात अधिक दोन, तर यांची बेरीज किती मिळते? पाच आणि एक सहा, सहा आणि सात तेरा होतात, तेरा आणि दोन पंधरा, तर इथे तुम्हाला पंधरा मिळतात. आणि इथेच बघितलं आपण पंधराला तीनने निशेष भाग जातो, म्हणजे या पंधराला सुद्धा तीनने निशेष भाग जातोय, या बेरजेला तीनने निशेष भाग जातो, म्हणजे याचा अर्थ काय होतोय की तीनने पाच हजार एकशे बहात्तरला सुद्धा निशेष भाग जातो. तर या पद्धतीने तुम्हाला तीनची कसोटी वापरायची आहे. तर काय होते तीनच्या कसोटीमध्ये तुम्हाला दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज घ्यायची आणि त्या बेरजेला तीनने भागायचे. जर निशेष भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला तीनने सुद्धा निशेष भाग जातो. ही झाली तीनची कसोटी. आता यानंतर पाहूया चारची कसोटी. चारची कसोटी पहा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस चारने निशेष भाग केल्यास किंवा संख्येच्या शेवटी दोन्ही अंक शून्य असल्यास चारने निशेष भाग जातो. बघा इथे काय झालेलं आहे, एखादी संख्या तुम्हाला दिलेली असेल आणि त्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस, आता जसे इथे एक्झाम्पल घेतलेले एकवीस छत्तीस, तर यामध्ये शेवटी दोन अंक कुठले ते छत्तीस, तीन आणि सहा, तर यांच्या मिळून छत्तीस ही संख्या तयार होते. जर या संख्येला चारने निशेष भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. आता शेवटचे दोन अंक जर घेतले तुम्ही तर इथे छत्तीस मिळत आहेत तुम्हाला, तर छत्तीस या संख्येला चारने निशेष भाग जातो. ठीक आहे, म्हणजेच छत्तीसला जर चारने निशेष भाग जातो याचाच अर्थ असा होतो की चारने एकवीसशे छत्तीसला सुद्धा निशेष भाग जातो, म्हणजे इथे चारची कसोटी लागू होते. अजून दुसरी केस अशी आहे, दुसरी कंडिशन अशी आहे, म्हणजे कुठली तरी एक कंडिशन व्हायला पाहिजे इथे. आता इथे ही कंडिशन लागू झाली पण एखाद्या अंकाच्या शेवटी शून्य असतील. आता इथे पहा, इथे शेवटी दोन शून्य आलेले आहेत. जर शेवटी जर दोन शून्य येत असेल संख्येच्या तर त्या संख्येला सुद्धा चारने निशेष भाग जातो. इथे तुम्हाला सांगितलं शेवटी शेवटी संख्येच्या शेवटी दोन्ही अंक शून्य असल्यास, जर दिलेल्या संख्येच्या शेवटी तुम्हाला दोन्ही अंक शून्य शून्यच मिळत असतील तर त्या संख्येला चारने सुद्धा निशेष भाग जातो. तर मग चारची कसोटी काय होते, दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येत जर चारने निशेष भाग जात असेल तरीसुद्धा तिथे चारला निशेष भाग जातो त्या संख्येला, किंवा जर शेवटी दोन शून्य असेल त्या संख्येच्या तरीसुद्धा त्या संख्येला चारने निशेष भाग जातो.
आता यानंतर आहे पाचची कसोटी. पाचची कसोटी अतिशय सोपी कसोटी आहे. पहा यामध्ये काय तर संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असल्यास त्या संख्येस पाचने निशेष भाग जातो. म्हणजे दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तरी त्या संख्येला पाचने भाग जाणार, किंवा शेवटी जर म्हणजे एकक स्थानी पाच असेल तरीसुद्धा त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. आता इथे एक्झाम्पल घेतलेले आपण, ही संख्या आहे शंभर, तर शंभरच्या एकक स्थानी शून्य आलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ काय की शंभरला पाचने निशेष भाग जातो. त्याचप्रमाणे दुसरं एक्झाम्पल घेतलं आपण एकशे पाच, तर एकशे पाचच्या एकक स्थानी पाच हा अंक आलेला आहे, म्हणजेच काय की या एकशे पाचला पाचने सुद्धा निशेष भाग जातो. दोन्ही दोन्ही कंडिशनमध्ये पाचने निशेष भाग जातो. तर ही झाली पाचची कसोटी. आता यानंतर आहे सहाची कसोटी. यामध्ये पहा, ज्या संख्येस दोन व तीनने निशेष भाग जातो, पहा इथे काय सांगितले, ज्या संख्येस दोन व तीनने निशेष भाग जातो त्या संख्येस सहाने सुद्धा निशेष भाग जातो. म्हणजे त्या कुठलीही संख्या तुम्हाला दिलेली असेल आणि त्या संख्येस दोन आणि तीनने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला सहाने सुद्धा निशेष भाग जातो. आता सहाच्या कसोटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दोन व तीनची कसोटी वापरायची, म्हणजे त्या संख्येसाठी दोन व तीनची कंस कसोटी वापरता येत असेल आपल्याला आणि दोन व तीनने त्या संख्येला निशेष भाग जात असेल तर सहाने सुद्धा त्या संख्येला निशेष भाग जातो. आता इथे आपण एक्झाम्पल घेतलेले आहेत, सुरुवातीला आपण छत्तीस घेतलेले आहेत, तर इथे तुम्हाला दोन आणि तीनची दोघांची पण कसोटी वापरायची, तर दोघांची कसोटी इथे सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, दोघांसाठी सेम आहे. आता दोनची कसोटी सुरुवातीला पाहू. दोनची कसोटी काय सांगते की जर संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कुठलाही अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. तर छत्तीसमध्ये एकक स्थानी सहा आलेले आहेत, तर इथे दोनची कसोटी लागू होते कारण एकक स्थानी सहा आलेले आहेत, तर दोनचा तर प्रश्न मिटला. आता राहिले तीन, म्हणजे या संख्येला दोनने सुद्धा निशेष भाग जातो. आता फक्त तीनचा प्रश्न, तर तीनची कसोटी काय सांगते की दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेस तीनने जर निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने सुद्धा भाग जातोच. तर यामध्ये अंक कुठले आहेत, तीन आणि सहा, किती होतात ते, तीन आणि सहा हे होतात नऊ, आणि नऊ या संख्येला तीनने सुद्धा निशेष भाग जातो. म्हणजे याचा अर्थ काय होतो की छत्तीस या संख्येला दोन व तीन या दोघांनीही निशेष भाग जातो आणि दोन व तीनने या दोघांनीही निशेष भाग जातो. याचा अर्थ काय होतो की सहाने सुद्धा छत्तीसला निशेष भाग जातो. सेम दुसरं एक्झाम्पल पहा, आता या एक्झाम्पलमध्ये याच्या एकक स्थानी पस्तीस चौतीसच्या एकक स्थानी चार हा अंक आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की या संख्येला दोनने सुद्धा निशेष भाग जातो, कारण की दोनच्या कसोटीनुसार इथे चार आलेले आहेत एकक स्थानी, म्हणजे या संख्येला दोनने निशेष भाग जातोय. आता तीनसाठी पाहूया. तर तीनसाठी बघण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, यांची बेरीज अंकांची, तीन अधिक पाच अधिक तीन अधिक चार किती मिळतात ते? तीन अधिक पाच आठ, आठ आणि तीन होतात अकरा, अकरा आणि चार पंधरा होतात. तर पंधरा या संख्येला तीनने निशेष भाग जातो, म्हणजे याचा अर्थ काय की तीनने या संख्येला सुद्धा निशेष भाग जातोय, म्हणजे दोन आणि तीन या दोघांनीही पस्तीस चौतीसला निशेष भाग जातो. याचाच अर्थ असा होतोय की सहाने सुद्धा या संख्येला निशेष भाग जातो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सहाची कसोटी वापरायची आणि सहाची कसोटी वापरत असताना तुम्हाला इथे दोन व तीनची कसोटी सुद्धा वापरायची आहे. आता यानंतर पाहूया आठची कसोटी. आता आठची कसोटी पहा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस आठने निशेष भाग गेल्यास किंवा शेवटचे तीन अंक शून्य असल्यास त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. आता सेम कसोटी ही चारची जशी कसोटी होती त्याचप्रमाणे आठची मिळते तुम्हाला. फक्त चारच्या कसोटीच कसं होतं की शेवटचे दोन अंक घेत होतो आपण आणि ती संख्या तयार होत होती, आणि शून्याच्या बाबतीत दोन शून्य होते फक्त. पण इथे काय झाले, आठच्या कसोटीमध्ये तुम्हाला शेवटचे तीन अंक घ्यायचे आणि तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस आठने भाग जातो किंवा नाही हे पाहायचे. जर जात असेल तर दिलेल्या संख्येस आठने भाग जातोच, आणि जर संख्येच्या शेवटी तीन शून्य जर असतील, तीन अंक जर शून्य असतील तर त्या संख्येला सुद्धा आठने निशेष भाग जातोच. आता इथे एक्झाम्पल दिलेले आहे तुम्हाला एकतीस बारा. आता यामध्ये शेवटी पहा तीन अंक प घ्या, शेवटचे तीन अंक एक एक दोन म्हणजे एकशे बारा ही संख्या होती आणि एकशे बारा या संख्येला कितीने भाग जातो, आठने भाग जातो. तुम्ही स्वतः सर्व bhagakar करून बघा. तर इथे एकशे बाराला आठने निशेष भाग जातो, म्हणजे याचा अर्थ असा होतोय की आठने एकतीस बारा या पूर्ण संख्येला निशेष भाग जातो. अजून दुसरी पद्धत, जर संख्येच्या शेवटी तीन शून्य आलेले असतील तर इथे एक हजारचं एक्झाम्पल घेतलेलं आहे तुम्ही आणि इथे शेवटी तीन शून्य आलेले आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतोय की एक हजारला आठने निशेष भाग जातो. तर ही झाली आठची कसोटी. आठची कसोटी आणि चारची कसोटी जवळपास सारखीच आहे, म्हणजे दोघांची पद्धत सेम आहे, फक्त आठच्या कसोटीत इथे तीन अंक घेतलेले असतात आणि इकडे तीन शून्य, तर चारच्या कसोटीमध्ये इथे दोन अंक घेतलेले असतात तर इकडे दोन शून्य घेतलेले असतात. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.
आता यानंतर आहे नऊची कसोटी. यामध्ये पहा, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस नऊने निशेष भाग गेल्यास त्या संख्येसही नऊने निशेष भाग जातो. आता ज्या पद्धतीने तीनची कसोटी होती सेम तशीच नऊची सुद्धा कसोटी. तीनच्या कसोटीमध्ये तुम्ही दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करत होते आणि त्याला तीनने निशेष भाग जातो किंवा नाही हे चेक करत होते. आता सेम इथे पण तसंच करायचं आहे. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस नऊने भाग निशेष भाग जातो किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता इथे तुम्हाला एक्झाम्पल दिलेले, सुरुवातीचं एक्झाम्पल पहा चाळीस अडुसष्ट. तर आता या संख्येला नऊने निशेष भाग जातो किंवा नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर काय करायचं तुम्हाला, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची. तर अंक किती आलेले इथे, याच्यात चार आहे, नंतर शून्य आहे, नंतर सहा आणि नंतर आठ. तर यांची बेरीज किती आहे, चार आणि सहा होतात दहा, दहा आणि आठ अठरा, एकूण होतात अठरा. आणि अठरा या संख्येला नऊने निशेष भाग जातो. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की चार हजार अडुसष्ट या संख्येला नऊने निशेष भाग जातो, कारण की या संख्येमध्ये जे काही अंक दिलेले होते त्या बेरजेस नऊने भाग जातोय. म्हणजे याचा अर्थ असा होतो की नऊने या संख्येला निशेष भाग जातो. आता यानंतर हे दुसरं एक्झाम्पल पहा, एकशे ऐंशी. तर यामध्ये तीन अंक आलेले आहेत, तिन्ही अंकांची बेरीज करू आपण, एक अधिक आठ अधिक शून्य. तर याची बेरीज तुम्हाला नऊ मिळते आणि नऊने नऊला निशेष भाग जातो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एकशे ऐंशी या संख्येला नऊने सुद्धा निशेष भाग जातो. तर या पद्धतीने तुम्हाला नऊची कसोटी वापरायची आहे. आता यानंतर पाहूया दहाची कसोटी. दहाची कसोटी अतिशय सोपी कसोटी आहे. तरी पहा यामध्ये काय तर एकक स्थानी शून्य असल्यास, एकक स्थानी शून्य असल्यास त्या संख्येस दहाने निशेष भाग जातो. एकच कंडिशन आहे, फक्त संख्येच्या शेवटी शून्य असायला पाहिजे. जर शून्य असेल तर त्या संख्येस दहाने निशेष भाग जातो. तर इथे उदाहरण घेतलेलं आहे आपण शंभर, तर शंभरच्या एकक स्थानी शून्य आहे, शंभरला सुद्धा दहाने निशेष भाग जातो. नंतर दोनशे घेतले तर दोनशेच्या एकक स्थानी शून्य आहे, तर दोनशेला सुद्धा दहाने निशेष भाग जातो. नंतर एक हजार, एक हजारच्या एकक स्थानी शून्य आहे, तर एक हजारला सुद्धा दहाने निशेष भाग जातो. तर या पद्धतीने तुम्हाला दहाची कसोटी वापरायची आहे. आता यानंतर आहे अकराची कसोटी. यामध्ये पहा, दिलेल्या संख्येतील सम व विषम, दिलेल्या संख्येतील सम व विषम स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असल्यास त्या संपूर्ण संख्येस अकराने निशेष भाग जातो. म्हणजेच काय, तुम्हाला एखादी संख्या दिलेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला त्या संख्येतील सम आणि विषम स्थानच्या अंकांच्या बेरजेचा फरक तुम्हाला ते काढायचा आहे.
आणि तो फरक जर शून्य येत असेल तरीसुद्धा त्या संख्येला अकराने निशेष भाग जाणार, किंवा जर तो फरक अकराच्या पटीत असेल तरीसुद्धा त्या संख्येला अकराने निशेष भाग जाणार. तर हे तुम्हाला इथे चेक करावं लागेल. आता सुरुवातीला आपण काय करू, जे सम संख्येमध्ये समस्थानी जे संख् अंक आहेत त्यांची आपण बेरीज करू आणि जे विषमस्थानी आहे त्यांची बेरीज करू आणि त्यांचा फरक घेऊ. तर समस्थानी कोण आहे, इथे तीन आहेत, नंतर इथे दोन आणि इथे नऊ आणि इथे चार. सम आणि विषम ठिकाणी कोण आहे, पाच, आठ, चार आणि एक. तर यांची बेरीज करायची तुम्हाला. अगोदर जी समसंख्या आहेत त्यांची बेरीज करूया. समसंख्येच्या ठिकाणी असणारे तीन आहेत, नंतर आहे दोन, नंतर नऊ आणि नंतर आहे चार. यांची बेरीज पहा किती येते, तर तीन आणि दोन पाच होतात, पाच आणि नऊ होतात चौदा, चौदा आणि चार अठरा. यांची बेरीज अठरा मिळते तुम्हाला. नंतर विषम स्थानी असणारे पाच आठ, पाच आठ हे विषम स्थानी पाच आठ, नंतर चार आहे, नंतर एक आहे. तर याची जी बेरीज मिळते ती किती मिळते, पाच आणि आठ तेरा होतात, तेरा आणि चार सतरा होतात, सतरा आणि एक अठरा. दोघांची बेरीज तुम्हाला सारखीच मिळते, म्हणजे दोघांचा फरक किती मिळणार तुम्हाला, शून्य. म्हणजेच काय, जर आता इथे तुम्हाला फरक सम व विषम स्थानच्या अंकांच्या बेरजेतील फरक किती मिळतो तुम्हाला, शून्य मिळतोय. म्हणजे याचा अर्थ असा होतो की अकरा अकराने या संख्येला निशेष भाग जातो. तर या पद्धतीने तुम्हाला अकराची कसोटी वापरायची आहे. यानंतर आहे बाराची कसोटी. ज्या संख्येस तीन व चारने निशेष भाग जातो त्या संख्येस बाराने सुद्धा निशेष भाग जातो. आता बाराची कसोटी वापरत असताना तुम्हाला काय करायचं आहे, तीन व चार यांची कसोटी वापरायची. म्हणजेच दिलेल्या संख्येत जर तीन व चारने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला बाराने सुद्धा निशेष भाग जातो. ही झाली बाराची कसोटी. सेम आता पंधराची कसोटी पहा. पंधराची कसोटीमध्ये काय होतंय, ज्या संख्येस तीन व पाचने निशेष भाग जातो त्या संख्येस पंधराने सुद्धा निशेष भाग जातो. म्हणजे या कसोटीमध्ये तुम्हाला तीन व पाचची कसोटी वापरायची. म्हणजेच काय, दिलेल्या संख्येला तीन व पाचने जर निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला पंधराने सुद्धा निशेष भाग जातो. या पद्धतीने तुम्हाला पंधराची कसोटी वापरायची. आणि सेम छत्तीसची कसोटी, ज्या संख्येस नऊ व चारने निशेष भाग जातो त्या संख्येत छत्तीसने निशेष भाग जातो. म्हणजे इथे तुम्हाला नऊ व चारची कसोटी वापरायची. म्हणजेच याचा अर्थ दिलेल्या संख्येला जर नऊ आणि चारने निशेष भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला छत्तीसने सुद्धा निशेष भाग जातो.
तर या पद्धतीने तुम्हाला छत्तीसची कसोटी वापरायची आहे. तर या पद्धतीने आपण सर्व महत्त्वाच्या कसोट्या पाहिलेल्या आहेत. तर या सर्व कसोट्या तुम्हाला एक्झाममध्ये वेळोवेळी कामी पडतील, तर त्यासाठी तुम्हाला ह्या लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.